पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट सामना खेळण्याचा वाशिम येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले रास्ता रोको आंदोलन. माझा कुंकू माझा देश अशा घोषणा देऊन केला निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या अमानुष हल्ल्यात अनेक निरपराध भारतीयांचा बळी गेला. या हल्ल्यात अनेक महिलांचा सिंदूर पुसला गेला आणि कुटुंब उद्ध्वस्त झाली. या जखमा अजूनही ताज्या असताना भारतीय क्रिकेट संघ पाकिस्तान विरुद्ध सामना खेळत असल्याचा तीव्र निषेध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आज वाशिम येथे आंदोलन करून व्यक्त केलं. यावेळी वाशिममध्ये महिलांनी रास्ता रोको आंदोलन करत संताप व्यक्त केला. आंदोलक प्रत्येक महिलांनी सिंदूरची डब्बी एका ठिकाणी जमा करून ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला. दरम्यान आंदोलक महिलांनी केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात जोरदार घोषणा देत पाकिस्तान विरुद्ध सामना खेळणे थांबवण्याची मागणी केली आहे.
बोलू. अ, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला, सव्वीस लोकांचं, निष्पाप लोकांचं तिथं अ, मृत्यू करण्यात आली, त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. आम्हाला फक्त हेच म्हणायचं आहे, उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत. भारत विरुद्ध पाकिस्तान अशी आज मॅच आहे, त्या मॅचचा आम्ही बायकॉट म्हणून अ, एक उल्लेख केलेला आहे. आणि अ, हे सांगायचं आहे, जिथं आपली अ, पाकिस्ताननं जिथं आपले एवढे जवान मारले आहे, ऑपरेशन सिंदूर चालू आहे, माननीय मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की अ, खून और पानी एक साथ नहीं बहेगा, फिर खून और अ, क्रिकेट एक साथ कैसे क्या हो सकते हैं, हे आम्हाला इथं सांगायचं आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना आम्ही महिलांच्या वतीने हे कुंकूच्या डब्या पाठवत आहे. हे आमचं सिंदूर आहे, याची रक्षा करणं तुमचं कर्तव्य आहे, हे आम्हाला सांगायचं आहे. जिथं पाकिस्ताननं हॉकीच्या आशिया चषकमध्ये जिथं आशिया चषकमध्ये जे विरोध केलेला आहे, ते भारतात आहे म्हणून सामना त्याचा त्यांनी बहिष्कार केलेला आहे. मग बी सी सी आय आणि अ, क्रिकेटपटू ते अ, पाकिस्तान विरुद्ध भारतच्या क्रिकेट अ, सामन्याला विरोध का करू शकत नाही, एवढा माझा आज सवाल आहे. बस एवढंच बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा देश माझा देश माझा कुंकू.
Okay, thank.